हॅलो फ्रेंड्स, आज मी दाखवणार आहे डाळ तांदुळाचा dhokla. सगळ्यात पहिल्यांदा आपण काल रात्री मी तांदूळ आणि डाळ भिजत टाकलं होतं, स्वच्छ धुवून भिजायला टाकलेलं, ते मी आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे आहे चणा डाळ आणि उडीद डाळ, रेशनिंगचा तांदूळ आहे आणि मिरची, आलं आणि कोथिंबीर. हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आता मी हे सगळं मिश्रण मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये हळद, साखर आणि मीठ घातलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये दोन चमचे मी तेल घालत आहे. तेलामुळे dhokla कोरडा होत नाही, मऊ होतो आणि खायला घशाला कोरडा लागत नाही. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. एक दोन मिनटं तरी चांगलं मिक्स करा, कारण आपण आतमध्ये थोडी साखर पण घातलेली असते, ती पण विरघळली पाहिजे. आणि जे आपण आलं वगैरे घातलेलं, आलं, मिरची, लसूण घातलेलं आहे ते पण त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. डाळ तांदूळ पण एकत्र मिक्स होऊन जाईल. याच पिठापासून इडली आणि डोस dhokla, इडली आणि dhokla दोन्हीही बनवणार आहे. तर त्याचसाठी माझ्याकडं हा इडलीचा कुकर आहे, तो मी तेलाने तेल लावून ग्रीस करून घेते, म्हणजे आपला dhokla किंवा इडली खाली चिटकणार नाही. मी हे इडलीचं आणि ढोकळ्याचं भांडं शॉपशीवरून मागवलेलं आहे, खूप छान आलंय, तुम्हीही मागवा. आता हे ग्रीस करून झालेलं आहे. बॅटर परत एकदा हलवून घेऊया. आता आपण घालूया इनो, कारण मी रात्रीच भिजायला टाकलं होतं आणि आता लगेच करायला घेतलंय, त्यामुळं फर्मेंट झालेलं नाही आहे. तर आपण इनो घालून पीठ फुगवून घेऊया. बघा कसे बबल्स येत आहेत.
थोडंसं असं चमच्याने घोटून द्या, म्हणजे ते चांगलं मिक्स होईल आणि त्याचा कलर चेंज होतो आणि पीठ वरती येते, म्हणजे फुगून वर आलेलं आहे. तर त्याच्यामुळेच आपला इडली आणि dhokla फुलणार आहे. तुम्ही बघू शकता बॅटर किती फुलून आलेलं आहे. आता आपण लगेच पहिलं मी इडली इडली करून घेऊया. एकाच पिठाचे दोन प्रकार मी दाखवत आहे आणि छान होतं. आणि डाळ तांदूळाचं मिक्स असल्यामुळं टेस्टीही खूप होतं. मी त्यात उडदाचीही डाळ घातलेली आहे. उडदाच्या डाळीची टेस्ट अजून जरा वेगळी लागते, त्यामुळे एकदा करून बघा. हे अलगद ठेवा, भांडं गरम झालेलं आहे, हाताला भाजू शकतो. हे ढोकळ्याचं बॅटर आहे. आपण हेही याच भांड्याच्या वरती ठेवूया आणि आपण झाकण लावून याला वीस मिनिटं शिजवून घेऊया. आता आपण बनवूया चटणी. चटणीसाठी मी घेतलेलं आहे कोथिंबीर, दोन मिरच्या, दोन लसूण पाकळ्या, थोडासा अद्रकचा तुकडा, मीठ, साखर आणि तीन काजू घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. इडली काढूया. इडली काढण्यासाठी मी सुरी थोडीशी ओली करून घेतलेली आहे, त्यामुळे इडली पटकन निघते. हे बघा कशी छान निघलेली आहे. मी याच्यावरती आपण जी बाजारातून चणा डाळ आणतो, तिखट चणा डाळ, ती मी घातलेली आहे, त्यामुळे टेस्ट पण छान येते आणि इडली दिसायला सुंदर दिसते. मी नेहमी याच पद्धतीने बनवते. आता आपण अशा प्रकारे सगळ्या इडल्या काढून घेऊया. दिसू दे ना जर थोडी मागं. आता आपण ढोकळ्यावरती तयार केलेली फोडणी घालूया.
मी साखरेचं पाणी थोडंसं जास्त बनवते, कारण आमच्या घरात सगळ्यांना साखरेचं पाणी आवडतं आणि ढोकळ्यामध्ये ते मुरलं की ढोकळ्याला आणखी चांगली चव येते. ते मनाने तुम्ही मी इकडे इडली काढलेली आहे, ढोकळाही कट करून घेऊन त्याच्यावरती फोडणी टाकलेली आहे. आपण आता प्लेटमध्ये सर्व करूया. अशा प्रकारे डाळ आणि तांदूळाच्या पिठापासून आपण दोन पदार्थ बनवलेले आहेत आणि ते खूप छान लागतात चवीला. तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगा.